आपण बघतोय, संपूर्ण देशाची चिंता वाढली आहे, कारण देशभरात कोरोना संसर्गामध्ये वाढ होतीये. महाराष्ट्रात देखील रुग्णसंख्येत वाढ होताना दिसतेय. या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारनं मार्गदर्शक सूचना जाहीर केल्या. या मार्गदर्शक सूचनांच्या कार्यवाहीसाठी राज्याच्या आरोग्य विभागानं पावलं उचलली. वृद्ध, सहव्याधीग्रस्त आणि रोगप्रतिकार शक्ती कमी अशा व्यक्तींनी गर्दीच्या ठिकाणी मास्क वापरणं अत्यंत गरजेचं आहे, हे आवाहन सध्या केलं जात आहे. आरोग्य यंत्रणांच्या सज्जतेचा आढावा घेण्यासाठी ही सुरुवात करण्यात आलेली आहे. बघा, वृद्ध आणि रोगप्रतिकारक शक्ती कमी असलेल्यांनी मास्क वापरावा अशी गाईडलाईन आहे. श्वसन विकाराच्या रुग्णांवर बारकाईने लक्ष ठेवा, सर्वेक्षण करा. पॉझिटिव्ह रुग्णांचे नमुने विषाणूचा प्रकार ओळखण्यासाठी पाठवा. राज्यभरात रुग्णालयांच्या तयारीचा आढावा घेण्याचे देखील निर्देश देण्यात आलेले आहेत. ऑक्सिजन, पीपीई किट, व्हेंटिलेटर पुरेशा प्रमाणात उपलब्ध ठेवा.